नमस्कार, चित्राज के रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी 2 बटाटे कापून घ्यायचे आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 1 वाटी वाटाणे घ्यायचे आहे, 2 टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहे बारीक चिरून. त्यानंतर 1 वाटी कांदा घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि त्यासाठी थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला वाटाणा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणार आहे. कढईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, जिरे, थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा छान हलवून घ्यायचा, लालसर रंग येईपर्यंत त्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतेपर्यंत आपण आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो आपण आता टोमॅटोची बारीक प्युरी करून घेणार आहोत. ही बारीक प्युरी करून झालेली आहे टोमॅटोची. कांदा आता चांगल्यापैकी फ्राय झालेला आहे, त्याला सोनेरी असा रंग आलेला आहे. आता आपण टोमॅटोची प्युरी त्यात टाकून घेणार आहोत. ही प्युरी म्हणजेच टोमॅटोची पेस्ट आहे. ती आपण चांगलं बारीक दळून घेतलेला आहे टोमॅटो. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर 2 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. 2-1 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. त्याला असं सोनेरी रंग आलेला आहे, मसाला पूर्ण तयार झालेला आहे हा. आता आपण त्यात मसाले ॲड करून घेऊया. लाल तिखट मसाला, अर्धासा चमचा कांदा लसूण मसाला आणि अद्रक लसूण पेस्ट आपण त्यात टाकून घेऊया. त्यानंतर आपण किचन किंग मसाला पण त्यात टाकणार आहोत, त्याच्याने भाजीला टेस्ट छान येते. हे सर्व त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. यात आपण आता एक वाटी वाटाणे टाकून घेऊया. मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. त्यात अर्धासा ग्लास पाणी टाकायचं आहे. पूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि आता 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे त्यावर. आता आपण झाकण काढून घेऊया. छान असा लालसर रंग आलेला आहे, वाटाणे पण छान असे फ्राय झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करूया. 1 चमचा बेसन पीठ टाकूया.
त्याने आपली जी वाटाणा बटाट्याची भाजी आहे ती छान अशी घट्ट तयार होईल. आपण त्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. बटाटे टाकून पूर्ण ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता गॅस थोडासा फुल करायचा आहे पूर्ण ते परतवेपर्यंत. अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे त्यामध्ये आणि छान अशी भाजी थोड्या वेळापर्यंत शिजून द्यायची. 5-1 मिनिट चांगली शिजून द्यायची भाजी. भाजी शिजेपर्यंत तुम्ही चित्रा के रेसिपी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा.
थांब थांबे बोल.
वाटाणा बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आता
तरी पण बोल ना.
आणि छान अशी तरी पण आलेली आहे, तरी येत आहे.
येत आहे.
आपण एकदा भाजी छानशी हलवून घेऊया. वाटाणे पण त्यामध्ये असे छान हिरवेगार दिसत आहेत. भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. शक्यतो सेंधा नमकच वापरायचं कारण ते आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि भाजी एकदा परत हलवून घ्यायची आहे आणि थोडीशी होऊन द्यायची आहे भाजी. अजून 2-1 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर होऊन द्यायची आहे. भाजी आता आपली तयार झालेली आहे. तिला छान अशी तर्री आलेली आहे. आपण आता ती एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपली तर्रीदार वाटाणा बटाट्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. आपण ती एका डिशमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे त्यासोबत आता चपाती, कांदा, टोमॅटो, लिंबू, मीठ मस्त छान असं तयार झालेलं आहे. तुम्हाला तर्रीदार वाटाणा बटाट्याची भाजी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.